ठाणे लोकसभा मतदारसंघासाठी भाजपा शिवसेनेमध्ये चढाओढ. एकीकडे ठाणे लोकसभा मतदारसंघावरती शिवसेना शिंदे गट दावा करत असताना दुसरीकडे मात्र भारतीय जनता पक्षाने या मतदारसंघातील मतदारांकडून जाहीरनामा तयार करण्यासाठी मते मागवली आहेत. यासाठी वेबसाईट तयार करण्यात आली आहे. या मतदारसंघावरती ताबा मिळवण्यावरून सेना भाजपात संघर्ष निर्माण होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. ठाणे लोकसभा मतदारसंघातील मतदारांचे मत विचारात घेऊन भाजप त्यांचा जाहीरनामा तयार करणार आहे. त्यासाठी तयार करण्यात आलेल्या वेब पोर्टलचं शहर भाजप अध्यक्ष संजय वाघुले यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. यावेळी माजी खासदार विनय सहस्त्रबुद्धे, माजी खासदार संजीव नाईक, आमदार निरंजन डावखरे यांसह इतर पदाधिकारी येथे मोठ्या संख्येने उपस्थित होते.
यातला मुद्दा एकदम स्पष्ट आहे. भारतीय जनता पार्टीनी लोकसभेसाठी आपली सर्व प्रकारची सिद्धता राज्याच्या सर्व अठ्ठेचाळीस मतदारसंघात गेल्या अनेक महिन्यांपासून करण्याचं काम सुरू केलेलं आहे. त्याचाच एक भाग म्हणजे ठाणे लोकसभेसाठीचा जो जाहीरनामा तयार होणार आहे त्यासाठी लोकांच्या सूचना पुरेशा आधी मागवण्यासाठी आम्ही आज एका पोर्टलचं लॉन्चिंग केलेलं आहे आणि या पोर्टलच्या माध्यमातून लोक आपले विचार, आपल्या सूचना, आपल्या मनातले मुद्दे, त्यांच्या आशा आकांक्षा हे सगळं आमच्यापर्यंत पोहोचवतील. त्यानंतर ठाणे लोकसभेचा जाहीरनामा तयार होईल. परंतु ही गोष्ट स्पष्ट आहे की महानगरी मुंबईच्या समस्यांचं उत्तर मुंबई शहराच्या उत्तरेला आणि त्या उत्तरेला याचा अर्थ ठाणे लोकसभा मतदारसंघातल्या तिन्ही महानगरपालिकांमध्ये आहे. ज्या पद्धतीने दक्षिण मुंबईतली कार्यालयं बी के सीमध्ये आणि नंतर हळूहळू आता ठाण्यात येत आहेत, त्या पद्धतीने या सगळ्या समस्यांसाठी मा-, मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाला ठाणे, नवी मुंबई आणि मीरा भाईंदरकडे अधिक लक्ष देण्याची गरज आहे. त्या दृष्टीने देखील लोकांना काही सुचवायचं असेल तर त्यांच्या सूचनांचं स्वागत आहे. माझी खात्री आहे की ठाणेकर नागरिक आणि या दोन्ही अन्य महापालिकांमधले नागरिक मोठ्या प्रमाणात आपल्या सूचना आमच्यापर्यंत पाठवतील.